पर्यंतचे आहेत. तर त्यापैकी आपण असं सॉर्ट आउट केलेलं आहे की पहिल्यांदा अंध, अपंग किंवा वृद्ध ज्यांना पहिल्यांदा घरकुल मंजूर झालेलं आहे आणि ज्यांचं बांधकाम आता प्रगतीपथावर आहे असे लोक आपण काढणार आहोत आणि त्यांना आपण जी जप्त केलेली वाळू आहे किंवा आता ओढ्या नाल्यामध्ये असणारी जी वाळू आहे ती आपण देणार आहोत. तर प्रायोगिक तत्वावर कालच महसूल मंत्री महसूल मंत्री त्यांनी बैठक घेतली आणि अनायसा आज आपली आमसभा असल्यामुळं या शुभ मुहूर्तावरच आपण प्रायोगिक तत्वावर पाच जणांना आज आपण वाळूच्या ज्या ऑनलाईन पासेस तयार केलेले आहेत ते पासेस आपण माननीय आमदार साहेबांच्या हस्ते देणार आहोत.
मावशी, तुमचं नाव काय?
वंदना अण्णा जाधव.
कुठले आहेत तुम्ही?
घारगाव पाडळी.
बर, किती ब्रास तुम्हाला वाळू मिळाली?
पाच.
पाच ब्रास.
सध्या तर एकच दिली.
बर, पाच ब्रास अं, देतो म्हणले ते.
हा.
घरकुल तुम्हाला कधी मंजूर झालेलं?
गेल्या महिन्यात झाले.
बर, काय आता तुम्हाला म्हणजे तहसीलदार मॅडम कडनं शासनानं आदेश काढलाय, तहसीलदार मॅडम कडनं अंमलबजावणी होते, कसं वाटतंय, काय सांगाल?
एकदम मस्त वाटतंय. फ्री त्याच्यामुळे भारी वाटतंय.
त्यांनी म्हणजे मोफत वाळू दिली?
मोफत दिली हो.
त्या पैसे आकारले का काय?
नाही, एक रुपया पण नाही.
ते काय तुमच्या हातात कसला कागद आहे, पास आहे का ते?
पाचही वाळूचा.
बर बर. मावशी, आता तुम्हाला ही वाळू मिळाली आहे, पाच ब्रास वाळू मिळणार आहे, आता एक ब्रास मिळालेली आहे. कशा प्रकारे शासनाचा म्हणा किंवा तहसीलदारांचा आभार मानाल?
आभार मानते मी तहसीलदार मॅडमचं, शासनाचं. फ्री दिली, मी विधवा आहे त्याच्यामुळे मला सहकार्य केले त्याच्याबद्दल मी आभार मानते त्यांचा.
अशी बाहेर किती भरपूर पैसा गेला असता खरेदी करण्यासाठी वाळू.
गेला असताना हं.
हा.
मी आभारी त्यांची, तहसीलदार मॅडमची आहे आणि शासनाची आहे.
आजी, कुठले आहेत तुम्ही?
कोण देत?
कोंडेच्या?
हा.
बर, नेमकी तुम्हाला वाळू कशामुळे मिळाले? नेमकं काय आ- तुम्ही विधवा आहे, अपंग आहे, काय कशामुळे दिले?
विधवा आहे म्हणून मिळाली वाळू.
बर, किती मिळाली तुम्हाला वाळू?
पाच ब्रास.
आता किती घरी पोहोचले?
नाही, आता आणखीन यायचा आहे ट्रॅक्टर. हा, यायला लागलाय.
बर, हा, बर.
हा.
वय किती आहे तुमचं?
त्र्याहत्तर.
बर.
हा.
काय आता अं, तहसीलदार मॅडमनी शासनानं जे आदेश काढले त्याची कुठं अंमलबजावणी सुरू केली आहे, कसं त्यांचा आभार मानाल?
हम्म. आता चांगलेच आभार मानावं लागेल ना, ती लेकीसारख्या आहेत आमच्या.
हा.
त्यांनी लय चांगलं काम केलंय आमचं गरिबाचं, त्याचे लय आभार त्यांचे मानावे लागतील.
हा. हम्म.
हा.
त्यांनी म्हणजे कुठंतरी हे केलंय.
हा, गरिबासाठी त्यांनी लय झटल्यात.
हम्म.
काम चांगले करतात गरिबासाठी, पुण्याचं काम आहे हे.
आशीर्वाद देताय का मग लेकीला?
आशीर्वाद होय की लेकीला, मग आशीर्वाद ही तीच देते की आशीर्वाद मग.
हा, मोठ्या पोस्टवर जावी लेक.
हा, मोठ्या पोस्टवर आणखीन जात्याल चांगलं, असेच काम केले गरिबांचे तर.
हा, मग करते ते की.
हा. हा, करतात ना मग, करतात.
हा हा हा.
होय की.
कुठल्या पोस्टवर जावं?
आता आम्हाला एवढं वर्ष काय कळतंय व आम्हाला, आम्ही अडाणी लोक.
<laughs> पण मोठ्या पोस्टवर जावं, लोकांची सेवा करावी.
मोठ्या पोस्टवर, मोठ्या हुद्द्यावर. हा, लोकांची सेवा करावी, गरिबांची.
हा.
हा, चांगल्या हुद्द्यावर जात्याल, मोठं पद मिळेल त्यांना.
हम्म. बर बर.
हा, आमचे हेच आशीर्वाद आहे इथं.
लेकीला आशीर्वाद आहे.
हा, लेकीला आशीर्वाद दिलाय. हा, आणि होणार आहे तोही चांगलं त्यांचं.
बर बर.
हो.
तुमचं नाव काय?
स्वाती मच्छिंद्र सरडे.
अं, कुठल्या आहात तुम्ही?
उंदरगाव.
उंदरगावच्या.
हम्म.
बर, तुम्हाला वाळू कशामुळे दिली झाली?
अं, तहसीलदार मॅडमने अपंगासाठी मोफत.
बर, वाळू दे द्यायला लागले ते.
दे हा.
किती देणार आहे ते? एक बर.
एक ब्रास.
अं, आता ही तुम्हाला म- मोफत वाळू मिळणार आहे, ह्याचे काय तुम हे काय पैसे दुसरी दुसऱ्या बाजूने काय आकारले का?
नाही.
नाही ना?
नाही.
बर, काय तहसीलदार मॅडम किंवा सरकारचा कसा आभार मानाल?
छान माणूस.
हा, त्यांनी वाळू दिल्याबद्दल.
फ्री मध्ये दिल्याबद्दल.
हा, आभारी आहे त्यांचं.
फ्री आभारी आहे.
हा.